बाबू कसा? काही ना दाखव पेण्या घुमत वाटतं. ऐ, कसा कसा लागतं? ओके. बाळा, तो जिबाला नुसता टच झाला ना जिबाला, त्याच्यात तो स्मोक आला डायरेक्ट. एक नंबर नाही. धरू बांधून, धरू बांधून काम चालू आहे. झाला झाला, फिनिश झाला बाबू.
Hello guys, good morning. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेश वगैरे झाले, रेडी पण झाली न. बाबू गेले आज बाहेर खेळायला अंगणात आणि हे पण खेळून आले, त्यांना पण चाय वगैरे दिले. तर आता घेऊ नाश्ता करायला, कारण की त्या दिवशीचा इडलीचा पीठ होता, तर आज परत इडल्या बनवल्यात न चटणी. तर मस्त आता नाश्ता सगळ्यांना देऊ न मी पण करून घेते नाश्ता, कारण की आम्हाला जायचं आहे घनसोलीला आता बाबूला दवाखान्यात घेऊन, कारण की बाबू भरपूर खोकतोय. तर आता जस्ट ठरला आमचा का जायचा घेऊन, कारण की आता उद्यापासून पण हे 2 दिवस घरी नसतील, तर मग आताच जाऊन येतो. बघूया आता किती वाजता निघायचं आहे काय. पहिले आता हॉस्पिटलला पण फोन करून बघायचं आहे, डॉक्टर आहेत की नाही. तर बघते आता पहिले हॉस्पिटलला फोन करून. तर चला आता घेतले नाश्ता करायला. बघा, इडली आणि चटणी घेतो नाश्ता करून. ना बाबूला नाश्ता नाही करायचा. इकडे मम्मी सना पण दिलेत इडल्या. का लागले तो बघू हे बघा कसा. चला आता घेतो नाश्ता करून. तर चला काही, चला नाश्ता वगैरे करून आता ह्यो पसारा घेते पहिले आटपून. चला, मी झालेली आहे रेडी. बाबूचा झाले टाइमपास आहे. बघा, बाबूचा अजून पसारा इकडंच आहे. सगळं रेडी झाले मी न यांची ना बाबूची चालले दिवाबत्ती. हे बघा, आला असाच फिरते असाच. कधीपासून सांगते पटापट तयारी कर, पटापट तयारी कर, मला अजून आटपायचं आहे, तर नाही. तर आता टी शर्ट घातली तर पटकन टी शर्ट घालते, नाही तर आता यांना सांगते टी शर्टनं तेल, टी शर्ट घाला आणि तेल लावा आणि मी पटापट घेते आता भांडी घासून.
टोपी काढ पटकन, चल.
गाईज, यांचा बघा नुसतं चालले टाइमपास.
टाइमपास नाही.
टाइमपासच चालले तुमचा कधीपासून.
अजिबात टाइमपास नाही बोलत.
मी तेवढं आटपून आलो.
वा रे वा.
तेवढी सगळी भांडी बिंडी घासून, तरी तुमचा अजून तेलच लावून होत नाही.
बाबू.
काय बोलायचं तुम्हाला?
बाबू, सांग, वा रे वा, आमचं रेडी झाले बरं.
तेल लावला का तुम्ही?
तेल ए, या का टोपी का बाबू तेल लावू?
कधीपासून तेल लावायचं ठेवले फक्त.
का टोपी हा?
हा, सेंट बिंड मारून पहिला मोठा माणूस ना.
सेंट मारायला लागतो बाबू, सांग.
मग पोरी कशा मागे लागतील बरं?
मारायला लागतं.
काय पोरी कशा मागे लागतील बोल. थांब थांब, लागलं ना.
नाही बोलत तो, नाही बोलत.
त्याला not interest in girl.
तो not interested.
Not interested in girl. तर काही झालं, आता हॉस्पिटलला आम्ही बाबूला घेऊन आणि रुद्रांश आता तर घाबरत नाही, पहिले घाबराचा रडाचा. हा.
अरे आता आतमध्ये गेल्यावर काय सांगतो ना.
<laughs> डॉक्टरने हात लावल्यावर आता तरी शांत आहे.
चला आता मी इकडे आलेलो, माझी म्हणजे टेलरिन आहे त्यांच्याकडे. तर इकडे बघा <laughs> माझं काम पण करून दिले लवकर. मी जरा कन्फ्यूज झालेले, तर आता दिले करून. हे बघा रुद्रांश. तर चला माझं काम करून दिलं, आता आलेलो साडी घेऊन मी. तर चला आता निघतो आम्ही. चल रे.
तर काही बघा, इथं आणले बाबूला आता उसाचा रस प्यायला. त्याला नारियल पाणी नाही द्यायला सांगलं ना, तर नारियल पाणीच प्यायला आणलं होतं त्याला. आता उसाचा रस पाहतो. चला, ऑर्डर दिले विदाऊट आईस, थंड नाही.
आपल्याला बी नाही चांगला.
विदाऊट आईसच सांगला आता तुझा. बाबू बाबू कसा काही ना दाखवा पिण्या घुमत जातात. ऐ कसा कसा लागतं? ओके.
काही चला घरी पोचलो. घरी आलो 1:45 वाजलेत ना, लगेच घेतले जेवायला. मला नको, तुलाच घेतो त्याच्यातून खा.
आणि जेवायला पुन्हा एकदा जावयांची फुल सोय, धांगाड धिंगा काम एकदम बघू शकता.
<laughs> यावेळी सांगितलेला काय चिकन भात बनवायला, चिकन पुलाव ना मम्मीने बघा तंदुरी.
आणि त्याच्यासोबत तंदुरी.
हे बघा.
एकदम कामच 25 केला जावयाचा आज.
<laughs>
एकदम दणात दणात का जेवता.
चला आता आम्ही घेतो जेवण. वैभवला बी दिले. बाबूचा चाललंय खेळ. तर चला करा टेस्ट.
बघू तंदुरी टेस्ट करू कसं. मला तो जिबाला नुसता टच झाला ना जिबाला, त्याच्यात तो स्मोक आला डायरेक्ट. एक नंबर नाही.
<laughs>
तंदुरीशी जातो वाटतं जास्त जेवायला लागत.
जेव्हा आपणच आहो खायला. तर चला आता घेतो आम्ही जेवून. हे बघा याला लगेच पाहिजे गाद्या.
मी
दे चला. तर आता आम्ही घेतो जेवून, या तुम्ही पण जेवायला. चला, झाला जेवून वगैरे आमचा. आता आणलेला एक खरपूस. आता घेतो खरपूस खाऊन आणि लगेच निघू, कारण की 2:15 पण वाजलेले आहेत आणि बाहेर ऊन पण भरपूर झाले. तर चला, आता घेतो पटापट खाऊन.
संपला. Very good boy, good boy.
धरू बांधून, धरू बांधून काम चालू आहे. झाला झाला, फिनिश झाला बाबू, झाला झाला. हे मँगोचा होता, मँगो. अरे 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 अरे, कारला बाहेर.
आता निघलो आम्ही घरी जायला. 2:30 तरी वाजले असतील आता. आणि इकडे बघा, बाबूचे कपडे वगैरे चेंज झाले, वरची उडी, कारण की टोपी नाही आणली, उडी घातलेली तर ना बाबूने केली उलटी. तर आता बघा, डोक्याला बांधलाय असा रुमाल.
आणि दिसतो हिरो माझे तुम्ही.
तर आता आम्ही निघलो घरी जायला. न ऊन तुम्ही बघू शकता जाम, बघा जाम ऊन. घरी जाता जाता चक्कर येईल.
चक्कर येईल तुला, तुम्ही स्कार्फ आणलाय.
मग.
माझ्या रंग हेल्मेट आहे, बाबूच्या रंग रुमाल आहे. तूच आता.
Good evening. तर आता इव्हिनिंग झाले न इकडे बघा, बाबूला आणले बाहेर दूध प्यायला. दिवाबत्ती वगैरे केली ना आलोय बाहेर. हा, तिथं दिवाबत्ती वगैरे केली आणि आलोय आता बाहेर दूध प्यायला. आणि बाबूच्या हातावर काय लावले बाबू? हे बघा, डॉक्टरनी लावले दुपारी. अजून काही काढायचं नाव नाही घेत, एवढा पटलंय वाटतं ना. हे
काढू?
काढ.
काढ.
आणलेला, यांना सांगितलेला मी नाश्ता आणायला.
यस.
तर हा दोघ जण आलेत नाश्ता घेऊन. वडापाव. काय आणलंस?
नाश्ता चांगला झाला, पण तो आता खालका बघा पहिले आता, कारण तो वडापाव खातच ना.
बाबू, काय आणलेस?
वडापाव.
वडापाव. हा, तर चल खाऊ मग आता आपण. मी काढतोय, मी काढतोय. नाश्ता वगैरे केला, मस्त वडापाव खाल्ला ना. आता आल्या किचनमध्ये ना इकडे ठेवले बाबूच्यासाठी शिजत ना. हे बघा, मी सकाळी मस्त चुलीमध्ये भुजलेलं बोंबील. आता मला बनवायची याची चटणी. तर आता मी हे घेत आहोत साफ करून पहिले साहेब.
<laughs> तर मला बनवायची आहे बोंबलाची चटणी. तर त्याच्यासाठी आता मी भुजले आणि हे. तर चला, आता मी घेत आहोत चटणी करून, नंतर तुम्हाला दाखवतेच कशी चटणी बनवते ते.
आलेलो आहे मी घरी. खेळून आल्यानंतर लगेच गेलो डायरेक्ट दाढी वगैरे करायला जरा, कारण की दाढी पण वाढलेली थोडी, दाढी कमी केली, शेप वगैरे दिला आणि आलो ना बसलो आता डायरेक्ट जेवायला. हे बघा, धनश्री पण बसले आणि हिने काय घेतले काय माहिती, काय हो?
बोंबलाची चटणी केली.
हे ते बोंबील तर दिसत पण नाही तसं ध्यान.
मग चुरा केली काय?
असं आहे का? आणि गाईज, मला आहे इथे मुंडी भेजा बघा. आणि आमचा बाबू बकड्याचा पाय, बकड्याचा पाय. आणि बाबू बसले. बाबूला खायचा बकऱ्याचं पाय ना बाबू, ते मुंडी आहे, मुंडी मुंडी. हा. आणि बघा मुंडी. तर चला, आता घेतो जेवण मस्त आहे गाईज. तुम्ही पण या जेवायला, मुंडी खायला.
झाला जेवण वगैरे सर्व आटपला पण, भांडी वगैरे बी घासून झाली सर्व. आणि आता अजून आहेत कामं बरीच. जाली पण लावायची आहे बेडवरती, कारण की मच्छर चावतोय. मग अगरबत्ती लावून पण काहीच फायदा होत नाही, मच्छर चावायचं तर चावतोच. म्हणून आता परत जाली पण लावायची आहे. आणि हे गेलेत आता बाहेर, बाबूला दूध आणण्यासाठी गेलेत, कारण की बाबूला दूध नव्हता आणला. आता हे दूध पण घेऊन येतील ना. अजून यांची पॅकिंग पण बाकी आहे आणि मला जाली पण बसून घ्यायची आहे आणि उद्या सकाळी लवकर पण उठायला लागणार आहे. तर चला, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. <laughs> तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओज लाईक करा, शेअर करा आणि नक्की कमेंट करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.